भगवान विष्णूंना राम अवतार का घ्यावा लागला? जेव्हा जेव्हा पृथ्वीवर पाप वाढते तेव्हा तेव्हा पापी लोकांचा संहार करण्यासाठी स्वतः भगवान विष्णू या पृथ्वीवर अवतार घेतात. मग ते त्रेतायुगामध्ये मर्यादा पुरुषोत्तम रामाच्या रूपामध्ये असो किंवा द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णाच्या रूपामध्ये असो, प्रत्येक युगामध्ये भगवान विष्णू अवतार घेत आले आहेत आणि नंतरही घेतील. तसं तर आपल्या सगळ्यांना हे माहीत आहे की श्रीहरीने रावणाचा वध करण्यासाठी राम अवतार घेतला होता. पण तुम्हाला हे माहीत आहे का, भगवान विष्णूंचं राम रूपामध्ये अवतार घेण्याचे फक्त हे एकच कारण नव्हते, तर आणखी काही कारणं होती ज्यामुळे भगवान विष्णू यांनी रामाचा अवतार घेतला होता. तर आपण पाहूयात हीच काही महत्त्वपूर्ण कारणं. 1. रावणाचा वध. भगवान विष्णूंचा राम अवतार घेण्याचे सगळ्यात पहिले आणि महत्त्वाचे कारण म्हणजे रावणाचा वध करणे हेच होते. पुराणांमध्ये असलेल्या एका कथेनुसार एकदा एक मुनी भगवान विष्णूंचे दर्शन करण्यासाठी वैकुंठामध्ये आले. त्यावेळी जय आणि विजय नावाचे दोन द्वारपाल वैकुंठधामाच्या दरवाजावर पहारा देत होते. जेव्हा ते सनकादिक मुनी आत जाऊ लागले तेव्हा द्वारपालांनी त्यांना बाहेरच थांबवले. त्यामुळे क्रोधित होऊन मुनींनी त्या द्वारपालांना पुढचे 3 जन्म राक्षस कुळामध्ये जन्म घेण्याचा शाप दिला. ते ऐकून जय विजयने सनकादिक मुनींची क्षमा मागितली. त्यावर मुनी म्हणाले, पुढचे 3 जन्म तुम्ही राक्षस योनीमध्ये जन्म घेताल, पण तुमचा अंत भगवान विष्णूंच्या हातून होईल. म्हणजेच तुमचा वध करण्यासाठी प्रत्यक्ष श्रीहरी अवतार घेतील. अशा प्रकारे पहिल्या जन्मामध्ये जय आणि विजयने हिरण्यकश्यपू आणि हिरण्याक्षच्या रूपामध्ये जन्म घेतला आणि भगवान विष्णू यांनी नरसिंह अवतारामध्ये त्यांचा अंत केला. त्यानंतर दुसऱ्या जन्मामध्ये जयने रावण आणि विजयने कुंभकर्णाच्या रूपामध्ये जन्म घेतला. मग श्रीहरी विष्णू यांनी भगवान श्री रामांचा अवतार घेऊन त्या दोघांचा वध केला. त्यानंतर तिसऱ्या जन्मामध्ये जय विजयने शिशुपाल आणि दंतवक्रच्या रूपामध्ये जन्म घेतला आणि भगवान विष्णूंनी भगवान श्रीकृष्णाच्या रूपामध्ये अवतार घेतला आणि त्या दोघांचा वध केला.
2. मनु आणि शतरूपाला वरदान. आपल्या धर्मशास्त्रांमध्ये मिळणाऱ्या एका कथेनुसार मनु आणि शतरूपाला भगवान विष्णूंनी वरदान दिले होते. त्यामुळे त्यांनी पृथ्वीवर रामाचा अवतार घेतला होता. मान्यतेनुसार मनु आणि त्यांची पत्नी शतरूपा यांच्यापासून मनुष्य जातीची उत्पत्ती झाली. त्या दोघांचेही वागणे आणि व्यवहार चांगला होता. वय झाल्यानंतर मनु त्याच्या मुलाला राज्यकारभार सोपवून स्वतः अरण्यात निघून गेला आणि तिथे जाऊन मनु आणि शतरूपाने भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी घोर तप केले. असे म्हटले जाते की त्या काळात मनु आणि शतरूपाने फक्त पाणी ग्रहण केले. त्यांच्या या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान विष्णू त्यांच्यासमोर प्रकट झाले आणि दोघांनाही त्यांना पाहिजे ते वरदान मागण्यासाठी सांगितले. त्यावर दोघांनीही म्हटले की हे श्रीहरी, आम्हाला तुमच्यासारखा पुत्र व्हावा ही इच्छा आहे. मनु आणि शतरूपाची ही इच्छा ऐकून भगवान विष्णू म्हणाले, या जगामध्ये माझ्यासारखा कोणीही नाही, त्यामुळे तुमची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी मी स्वतः तुमच्या मुलाच्या रूपामध्ये जन्म घेईन. त्यानंतर काही काळाने मनु आणि शतरूपाचा जन्म दशरथ आणि कौशल्याच्या रूपामध्ये झाला. त्यांच्या घरी भगवान विष्णूंनी राम अवतार घेऊन त्यांचे ते वरदान पूर्ण केले. 3. राक्षसांचा अंत. आणखी एका पौराणिक कथेनुसार जेव्हा त्रेतायुगामध्ये पृथ्वीवर राक्षसांचा अत्याचार वाढला होता आणि सगळे प्राणी त्यांना घाबरून राहत होते, तेव्हा सगळे देवता ब्रह्मदेवांबरोबर भगवान विष्णूंना शरण गेले. भगवान विष्णूंनी त्यांना विश्वास दिला की ते या येणाऱ्या काळामध्ये अयोध्येचे सूर्यवंशी राजा दशरथ यांच्या इथे जन्म घेतील आणि त्या सगळ्या राक्षसांचा वध करतील. त्यानंतर त्यांनी दिलेल्या वचनानुसार अयोध्येमध्ये जन्म घेतला आणि रावण, कुंभकर्ण यासारख्या राक्षसांचा वध केला आणि त्यांची दहशत संपवली. 4.
नारद मुनींचा शाप. भगवान विष्णू यांचा राम अवतार घेण्यामागचं कारण नारद मुनींचा एक शाप सुद्धा मानलं जातं. एकदा नारद मुनींना खूप गर्व झाला होता, तेव्हा भगवान विष्णूंनी नारद मुनींचा गर्व तोडण्याचा आणि त्यांना योग्य रस्त्यावर आणण्याचा विचार केला. त्याची संधी भगवान विष्णूंना खूप लवकर मिळाली. जेव्हा माता लक्ष्मीच्या स्वयंवराचे आयोजन केले होते, तेव्हा लक्ष्मीने मनातल्या मनात भगवान विष्णूंना पती मानले होते. इकडे नारद मुनींनी जेव्हा माता लक्ष्मीला पाहिले तेव्हा ते त्यांचा संकल्प विसरले आणि माता लक्ष्मीच्या सुंदरतेवर मोहित झाले आणि नारद मुनी माता लक्ष्मीबरोबर विवाह करण्याचे स्वप्न पाहू लागले. पण नारद मुनींना हे माहीत होतं की ते हरिरूप मिळवूनच लक्ष्मी मातेशी विवाह करू शकतात. त्यामुळे ते भगवान विष्णूंजवळ श्रीहरींसमान सुंदर रूप मिळवण्यासाठी गेले. भगवान विष्णूंनी नारद मुनींच्या इच्छेनुसार त्यांना हरिरूप दिले आणि त्या रूपामध्ये जेव्हा नारद मुनी स्वयंवरामध्ये गेले तेव्हा त्यांना विश्वास होता की माता लक्ष्मी त्यांना वरमाला घालेल, पण असे झाले नाही. माता लक्ष्मीने नारद मुनींना सोडून भगवान विष्णूंच्या गळ्यात वरमाला घातली. नारद मुनींना विश्वास बसत नव्हता की त्यांच्या या अद्भुत रूपाकडे माता लक्ष्मीने दुर्लक्ष कसे केले. नारद मुनींचे हावभाव पाहून सभेमध्ये उपस्थित असलेले सगळे त्यांच्यावर हसू लागले आणि त्यांचा उपहास करू लागले आणि त्यांना स्वच्छ पाण्यामध्ये तोंड पाहायला सांगितले. त्यावर क्रोधित होऊन नारद मुनी तिथून निघून तर गेले, पण जेव्हा त्यांनी पाण्यामध्ये त्यांचे तोंड पाहिले तेव्हा ते आश्चर्यचकित झाले. त्यांचा चेहरा एका माकडासारखा दिसत होता. आता त्यांच्या रागाची सीमा राहिली नाही आणि ते सरळ वैकुंठामध्ये गेले. रागामध्ये ते भगवान विष्णूंना म्हणाले, प्रभू, तुम्ही माझ्याबरोबर कपट केले आहे.
आणि मी तुम्हाला शाप देतो की तुम्हाला सुद्धा मनुष्य रूपामध्ये जन्म घेऊन पृथ्वीवर जावं लागेल. ज्याप्रमाणे मला स्त्रीचा वियोग सहन करावा लागला त्याप्रमाणे तुम्हालाही सहन करावा लागेल. त्यावर भगवान विष्णू म्हणाले, तुमचा शाप मला स्वीकार आहे, पण मी तुमच्याबरोबर कपट केले नाही. हरीचा एक अर्थ विष्णू असतो तर दुसरा वानर, आणि मी तुमच्या इच्छेनुसारच काम केले होते. भगवान विष्णूंचं हे बोलणं ऐकून नारद मुनींना त्यांच्या चुकीचा पश्चाताप झाला आणि त्यांचा अहंकार दूर झाला. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. नारद मुनींच्या या शापामुळेच त्रेतायुगामध्ये भगवान श्रीराम आणि माता सीतेच्या रूपामध्ये जन्म घेऊन भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला सुद्धा वियोग सहन करावा लागला होता. तर हे होते ते चार प्रमुख कारण ज्यांच्यामुळे भगवान विष्णूंनी रामाच्या रूपामध्ये जन्म घेतला. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.